नमस्कार, news Marathi twenty four by सेवनच्या सांज वार्तामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धुळे शहरात एस टी महामंडळाचं चार्जिंग केबल टाकण्याचं काम कमलाबाई शाळा ते जिजामाता परिसरात सुरू आहे. गेल्या महिन्याभरापासून मोठ्या प्रमाणात करण्यात येणाऱ्या खोदकामामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः कमलाबाई शाळेसमोर खड्डे खोदल्यामुळे वाहतुकीची मोठी अडचण निर्माण झाली असून या कामाबाबत स्थानिक व्यापाऱ्यांना कोणतीही सूचना न देता अचानक खोदकाम करण्यात आल्याचा आरोप इथे करण्यात आला आहे. शिवाय सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना न करता हे काम सुरू असल्यामुळे संभाव्य अपघाताचा धोका वाढला आहे. तर या पार्श्वभूमीवर शिवसेनेने संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली आहे.
बोला. अ, धुळे शहरामध्ये सध्या अ, धुळ्याचं जे बस स्थानक आहे त्या बस स्थानकापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत एस टी महामंडळाचं एम एस आर डी सीच्या माध्यमातून या ठिकाणी electric cable, underground electric cable टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. सुमारे महिनाभरापासून हे काम अ, या ठिकाणी अ, शाळा जी कमलाबाई शाळा या ठिकाणी जाते त्या शाळेपासून कलेक्टर ऑफिसकडे सुरू आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात की कमलाबाई शाळेच्या विद्यार्थिनींना याचा प्रचंड त्रास या ठिकाणी होतोय. कॉन्ट्रॅक्टरने महिनाभरापासून या ठिकाणी चारी खोदून ठेवलेली आहे. तीन चार दिवसापूर्वी प्रचंड पाऊस धुळे शहरामध्ये झाला. या चारीमध्ये प्रचंड पाणी त्या ठिकाणी होतं. असं असताना एखादी विद्यार्थिनी या पाण्यामध्ये अ, यदाकदाचित पडली आणि ती त्या ठिकाणी अ, पडून एखादी दुर्घटना झाली तर या दुर्घटनेला जबाबदार धुळे महानगरपालिका प्रशासन राहणार आहे का एस टी डिपार्टमेंट राहणार आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टराने हा रस्ता खोदताना महानगरपालिकेची परवानगी घेतलेली नाहीये. ते तर ते या ठिकाणी ब- अवगत करणं होतं. कमलाबाई अ, कन्या शाळेच्या अ, प्रशासनाला त्यांनी अवगत करायला हवं होतं की या ठिकाणी आम्हाला अशा अशा प्रकारचा रस्ता अ, खोदतोय आणि या रस्त्याला त्यांनी बॅरिकेटिंग देखील लावणं गरजेचं होतं, पण अशा प्रकारचं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे या ठेकेदारावरती कारवाई करावी अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून करत आहोत.
आषाढी वारी महोत्सवात सहभागी झाल्यानंतर श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरहून परतीच्या मार्गावर निघाली असून आज खामगाव येथे या पालखीचा अंतिम मुक्काम असेल. तर उद्या ही पालखी शेगावकडे प्रस्थान करणार आहे. तर या निमित्ताने गजानन महाराज उपासना परिवारातर्फे महाराजांना एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा महाप्रसाद अर्पण करण्यात येणार असून हा महाप्रसाद दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांमध्ये वितरित केला जाईल. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यामधील भक्त मोदक तयार करून खामगावमध्ये पाठवत असतात. तर यंदा या उपक्रमाचे तिसरं वर्ष असून या भव्य सोहळ्यासाठी लाखो भाविक उपस्थित राहणार आहेत.
ठाण्याचे माजी खासदार राजन विचारे यांनी अतिरेक्यांविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. अतिरेक्यांची हत्या केली म्हणजे कोणावर उपकार केले का असे म्हटलं आहे. त्यांच्या या विधानाचा युवा सेनेने तीव्र निषेध केला असून त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठाण्यातील मेंटल हॉस्पिटलसमोर आंदोलने करून विचारे यांच्या मानसिक संतुलन बिघडलं आहे, त्यामुळे त्यांना उपचारासाठी दाखल करा अशी मागणी केली. यावर नितीन लांडगे यांनी सांगितले की विचारे यांनी सैन्यांचा आणि देशवासियांचा अपमान केलाय, त्यांनी तातडीने माफी मागावी. तसेच त्यांनी टोला लगावताच म्हटले की उद्धव गटांच्या नेत्यांची संतुलन बिघडत आहे, आता ठाण्याच्या हॉस्पिटलचं नाव उबाठा मेंटल हॉस्पिटल ठेवावे लागेल असा खोचक वक्तव्य सुद्धा त्यांनी यावेळी केलंय.
बयान का हम जाहिर निषेध करने के लिए यहाँ आए हैं. लोकसभा और विधानसभा में जो उनका पराभव हुआ है, उसके वजह से उनका मानसिक मानसिक संतुलन जो है वो कहीं तो ढह गया है और उसका इलाज करने के लिए हम लोग थाने के मेंटल हॉस्पिटल में आए हुए हैं और उनका जो ट्रीटमेंट के लिए जो भी खर्चा आएगा वो युवा सेना उठाएगी, क्योंकि आज आप देख रहे हो कि भारतीय जवान जो है अपने अपनी प्राण की बाजी लगा के देश की सीमाओं की रक्षा करते हैं और उन्होंने दो दिन पहले जो कश्मीर में भ्याड़ हल्ला हुआ था, उनके जो अतिरेकी थे उनको भी उन्होंने मार गिराया है. उनका अच्छा अभिमान रखने के बजाय अगर ऐसा स्टेटमेंट इतना नीचे जाके अगर वो स्टेटमेंट कर रहे हैं तो उसका निषेध हम लोग युवा सेना की तरफ से कर रहे हैं.
एक तरफ उद्धव ठाकरे बोल रहे हैं कि अतिरेकी कब पकड़े जाएंगे, लेकिन ये अतिरेकी जब मारे जाते हैं तब उन्हीं के नेते नेताओं की तरफ से बयान आता है कि मेहरबानी की है क्या?
नहीं नहीं, ये बहुत गलत है. उबाठा गट की विचारधारा खत्म हो चुकी है. जब तक बाला साहब ठाकरे के विचारधारा के ऊपर वो चल रहे थे तब तक उनका हिंदुत्व जगा था, उनको भारतीय सेना के प्रति प्रेम था, लेकिन कांग्रेस की विचारधारा जब से उन्होंने अपनाई है वो ऐसे गए गुजरे स्टेटमेंट करके राजनीति करने की कोशिश कर रहे हैं. उसका निषेध हम लोग ये युवा सेना की तरफ से कर रहे हैं.
सीआयडी आणि एसआयटी यांनी केलेल्या सखोल तपासातून वाल्मिक कराडला प्रमुख आरोपी म्हणून नाव देण्यात आले होते, तर त्यानंतर दाखल करण्यात आलेल्या डिस्चार्ज अर्ज कोर्टाने फेटाळला असून न्यायालयाने देखील सीआयडी आणि एसआयटीच्या तपासाशी सहमत होत सदोष निरीक्षण नोंदवले आहेत. या प्रकरणात कोणताही आरोपी सुटणार नाही असं स्पष्ट संकेत मिळाले आहेत, कारण एका निष्पाप व्यक्तीचा जीव घेतल्याप्रकरणी सर्व आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे आणि ती होणार आहे असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आलाय. कायद्यापेक्षा आणि संविधानापेक्षा कोणीही मोठं नाही आणि पाप केल्यास त्याची परतफेड शिक्षा स्वरूपातच होणार असेही सांगण्यात आले. काही समर्थकांना गैरसमज होता की आरोपी लवकरच जामिनावर सुटणार, मात्र आता त्यांचा गैरसमज दूर झालाय. तर अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्यांना दडपण्याचा प्रयत्नही निष्फळ ठरले आहेत.
C I D S I टीनं जो तपास केलेला होता, वारंवार आम्ही जायचो, त्याचा पाठपुरावा करायचो आणि तुमच्या माध्यमातून सांगायचो की आम्ही एस आय टी आणि सी आय डीवर आमचा म्हणजे विश्वास आहे, आम्ही विश्वास ठेवलेला आहे. त्याचाच परिणाम ज्या दिवशी चार्जशीट दाखल केलं त्या दिवशी हा एक नंबरचा आरोपी आहे, तोच मुख्य आरोपी आहे असं S I T C I डीनं चार्जशीटमध्ये जे दाखल केलं होतं त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नोट केलेलं होतं.
तसंच पुढं ज्या पद्धतीनं डिस्चार्ज ॲप्लिकेशनचा जो अर्ज दिलेला होता, डिस्चार्ज ॲप्लिकेशन जे दिलं होतं ते रिजेक्ट झालं. त्यानंतर म्हणजे ते डिस्चार्ज ॲप्लिकेशन रिजेक्ट करण्याच्या अगोदर जे काही निरीक्षणं नोंदवली गेली कोर्टानं ते अशीच होती की जी जी एस आय टी आणि सी आय डीनं जे तपास केलेला होता, जे आरोपी सिद्ध केला होता, त्याच पद्धतीनं कोर्टाने देखील निर्णय दिलेला आहे. यातून कुठलाच आरोपी सुटणार नाही, प्रत्येकाला शिक्षा होणार आणि शिक्षाच झाली पाहिजे. एका निष्पाप माणसाला संपवलंय, त्या प्रत्येकाला, त्या प्रत्येक आरोपीला शिक्षा झाली पाहिजे आणि होणार आहे. त्याच्यात प्रामुख्यानं दोन गोष्टी होत्या. एक नंबरची गोष्ट अशी होती की हा गुन्हेगार हा अर्थकारणी आणि हा एवढा मोठं वलय तयार केलं होतं ह्या मुख्य आरोपीनं की त्याच्या प्रत्येक समर्थकाला असं वाटायचं की हा माणूस अटक होऊ शकत नाही, हा माणसाला शिक्षा होऊ शकत नाही, ह्या माणसाला कोणी त्याच्या केसाला देखील धक्का लावू शकत नाही. परंतु कायद्यापेक्षा, संविधानापेक्षा कोणीच मोठं नाही. त्याच्यामुळे जे काही त्यांनी पाप केलेलं आहे त्या पापाचं एक परतफेड म्हणून त्यांना त्या आरोपीला सगळ्या अटक झाली आणि शिक्षा देखील होणार आहे. आणि दुसरी एक कारण ह्याच्यात असं होतं की आरोपी बाहेर येणार आहे म्हणल्यानंतर जे काही पीडित लोक आहेत, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला आहे, ज्यांनी त्यांचं म्हणजे सहन केलंय, त्या लोकांनी बाहेर न येता घरातच बसलं पाहिजे, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यांनी करण्या करू नये, असा एक त्यांचा दुसरा एक त्यांचा असा गैरसमज होता.
ठाकरे सरकारच्या काळात सुरू झालेली शिवभोजन थाळी योजना सध्या अडचणीत सापडली आहे. जेथे गैरव्यवहार आढळेल तेथे शिवभोजन केंद्र तात्काळ बंद करा असे आश्वासन अन्न आणि नागरी पुरवठा विभागाला आदेश दिले आहेत. दरम्यान या योजनेसाठी वीस कोटीच्या अनुदानाला मंजुरी देण्यात आली आहे. तर मात्र अनेक ठिकाणी नियमभंग आणि अनियमितता समोर आल्याने योजना बंद पाडण्याच्या मार्गावर असल्याचं स्पष्ट झालंय.
सगळ्या आमच्या डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत त्यांना सांग सांगणं आहे की असं कुठे जर चाललेलं असेल तर त्यांना एकदा वॉर्निंग द्या, परत जर सापडले तर मात्र जे ते बंदच करावं लागेल. कारण काही लोकांना फार फायदेशीर आहे, दोन लाख लोक रोज जेवणार त्यांना फायदेशीर आहे. काही जे केंद्र आहेत ते जे चालवतात त्यांचं पोटच त्याच्यावर आहे, पण काही चुकीच्या लोकांनी ज्या चुकीच्या पद्धतीने सुरू केलेलं आहे त्यामुळे वरपर्यंत ज्या तक्रारी सगळ्या येतात आणि त्याचा परिणाम बाकीच्या सगळ्या गरिबांना भोगावा लागतोय. असं आहे की तुम्ही एका ठिकाणी जे आहे शिवभोजन थाळीच्या केंद्रामध्ये सिमेंटच्या गोणी रचून ठेवलेल्या आहेत आणि पैसे मात्र सगळं चालू आहे, हे कसं काय शक्य आहे? आता हे सगळं माझ्याकडे आल्यानंतर मी स्वतः ते चेक केलेलं आहे, तर त्यांना बंदच करावं लागेल मला.
जालना महानगरपालिकेच्या पथकाने संजय नगर परिसरात अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली आहे. तर डी पी रोडवरील मुख्य सिमेंट रस्त्यावर मागील तीस ते चाळीस वर्षापासून अतिक्रमण झाले होते. या अनेक ठिकाणी मोठे स्लॅब टाकून घरे बांधण्यात आली आहेत, त्यामुळे रस्ता पूर्णपणे अडवला गेला होता. या अतिक्रमणामुळे सिमेंट रस्त्याच्या कामात अडथळे निर्माण होत होते. तसेच स्थानिक नागरिकांनी याबाबत अनेक तक्रारी महानगरपालिकेकडे केल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने ही मोहीम हाती घेण्यात आली होती. यावर अतिक्रमण पथकाचे प्रमुख पवार यांनी यावेळी माहिती देताना सांगितले की या कारवाईचा उद्देश सार्वजनिक रस्ते मोकळे करून वाहतुकीस योग्य बनवणे आहे. तर या महापालिकेच्या अतिक्रमणाविरोधी मोहिमेला स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवला आहे.
डी पी रोड आहे, मिल्लतनगर संजयनगरमधला डी पी रोड आहे. त्या डी पीवर काही नागरिकांनी घर नागरिकाचे घर होते, दहा ते बारा घरं होते, बारा तेरा घरं. ते घरं आज आम्ही <clears throat> निष्कासित करत आहोत, कारण हा रस्त्याचं काम त्याच्यामुळे थांबलं आहे. याच्या अगोदर बऱ्याचशा नागरिकाच्या तक्रारी होत्या याच्यामध्ये की हा रस्ता मोकळा करून देण्यात यावा म्हणून. त्या संदर्भानं कारवाई करायला थोडा डिले झाला आमच्याकडून, पण आता कारवाई आज रोजी करतो आहे आम्ही.
किती घरं वगैरे रस्ता मोकळे केले?
बारा तेरा घरं असतील.
काय नाव सर?
पंडित पवार, मनपा जालना.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव शहरातील अतिक्रमणाचा मुद्दा गेल्या चार पाच वर्षापासून राज्यभरात गाजत असून आता या नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी विजया घाडगे यांनी यामध्ये सहभाग घेऊन स्वतः अतिक्रमण पथकाला सूचना देऊन शहरातील अतिक्रमणावर हातोडा घातला आहे.
नमस्कार, मी मुख्याधिकारी विजया घाडगे. आपण शहरामध्ये फेब्रुवारी पासून अतिक्रमण मोहीम चालू केलेली होती. यामध्ये आपण नगर रोड, पाथर्डी रोड, आखेगाव रोड, परत तुमचा गेवराई रोड, नेवासा रोड, ह्या रोडचं संपूर्ण अतिक्रमण आपण पंधरा मीटरनुसार आपण हे काढण्यात आले होते. आणि शहरातील क्रांती चौक ते शिवाजी चौक, शिवाजी चौकापासून पुढे जामा मस्जिद, मोची गली, वरुड रोड या अतिक्रमण धारकांना आपण एक दीड महिन्यापूर्वी नोटीस दिल्या होत्या आणि त्यांना आपण रोडवरील सार्वजनिक रोडवरील अतिक्रमण काढण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार त्यांनी बऱ्यापैकी एक सत्तर ते ऐंशी टक्के अतिक्रमण काढलेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. उर्वरित जे राहिलेलं अतिक्रमण आहे ते काढायची आज मोहीम चालू आहे. यामध्ये लगेच डीपीडीसीतून एक ते दीड महिन्यामध्ये सदरील अतिक्रमण काढलेल्या ठिकाणी लगेच रोड आणि त्याची नालीची व्यवस्था करण्यात येईल. आणि जे रोड अतिक्रमण जे काढलेलं आहे हे शहरातील नागरिकांसाठीच काढलेलं आहे. सदरील हा व्यापारपेठ आणि खूप दळणवळणाचा रोड आहे. इथून लोक सतत जाई करत असतात. पार्किंगची इथं सोय नव्हती, त्याच्यामुळं जाता येता गाड्या म्हणजे अँब्युलन्स किंवा रुग्णवाहिका असू द्या, ती जाण्याची फार मोठी अडचण होत होती. ते सदरील ह्या अतिक्रमणामुळे इमर्जन्सी सेवा असतील, तुमच्या वाहतूक दळणवळण सेवा असतील, ह्या सर्व सेवा व्यवस्थित आणि सुरळीत करण्याचा प्रयत्न नगरपालिका प्रशासन करत आहे आणि यामध्ये नागरिकांचा सहकार्य चांगला मिळत आहे. धन्यवाद.
उजनी आणि वीर धरणातून भीमा नदीपात्रात एक लाख क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्यामुळे सोलापूर तालुक्यातील अनेक बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यामुळे भंडार, कवठे, अरळी, औज, मद्रुप येथील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे जलमय झाले असून गावच्या एकमेकांशी आणि कर्नाटक राज्याशी संपर्क तुटलाय. पाण्याची पातळी वाढल्यामुळे शेतकऱ्यांना विद्युत पंप काढण्यासाठी दिवसभर धावपळ करावी लागत आहे. यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याने नागरिकांचे हाल वाढले असून स्थानिक प्रशासनाकडून खबरदारी घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. शहरी नक्षलवादाच्या नावाखाली राज्य सरकारने जनसुरक्षा कायदा बहुमतांच्या जोरावर संमत केला आहे. या कायद्यामधील तरतुदी लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची आणि नागरी हक्काची पायमल्ली होणार आहे. याचा निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ठाणे काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून निदर्शने करत राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी हा कायदा मागे घेण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. विधिमंडळात चर्चा टाळून फक्त बहुमताच्या बळावर सरकारने हा कायदा मंजूर केला आहे. या कायद्यानुसार सरकारला कोणतेही सामाजिक आंदोलन देशविरोधी ठरवून कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्याचे अधिकार मिळतात, तर सामाजिक आंदोलनाचा गळा घोटण्यासाठी सरकार या कायद्यांचा वापर करणार असल्याची शक्यता ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी व्यक्त केली. ते म्हणाले की जनतेचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा, सामाजिक आंदोलनाचा गळा घोटणारा हा कायदा असून सरकारचा डाव आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नाही. या प्रसंगी विक्रांत चव्हाण, मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, भालचंद्र महाडिक, महेंद्र म्हात्रे, हिंदूराव गळवे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जुन्नर मतदारसंघाचे अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी फासेपारधी समाजाचा चोर म्हणून उल्लेख केला. त्याचबरोबर आदिवासी मंत्र्याच्या बाबतीत देखील बोलताना अपशब्द वापरल्याने पारधी आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे बुलढाण्यात पारधी समाज बांधव आणि भगिनीच्या वतीने आमदार शरद सोनवणे यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केले. शरद सोनवणे यांना निलंबित करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी पारधी समाजाकडून करण्यात आली. अन्यथा राज्यभर तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे, मूळ रहिवासी आहे. मूळ मालक मूळ रहिवासी असून सुद्धा देश स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षानंतर देखील आदिवासींची जगण्यासाठी फरफ फरफट होत असेल, बेअब्रू होत असेल, जीव द्यावा लागत असेल तर आदिवासींनी करायचं काय? आज संविधानिक पदावर कार्यरत असलेले आमदार सोनवणे यांनी जे बेताल वक्तव्य केलं, सर्वप्रथम तर त्या वक्तव्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करते. अशा आमदारांनी संविधानिक पदावर काम करत असताना आपण कशा पद्धतीनं बोललं पाहिजे याचं जर भान नसेल तर त्या पदावर काम करण्याचा याला काहीही अधिकार नाही. आणि फासेपारधी समाजाला चोर म्हणण्याचा अधिकार याला दिला कोणी? त्यामुळं अशा आमदाराला तात्काळ निलंबित करून त्याच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांना गुन्हा दाखल झालाच पाहिजे. या ठिकाणी आम्ही ही समाज बांधवाच्या वतीने मागणी करतोय. जर त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही या यापुढेही तीव्र आंदोलन उभं करू या, या ठिकाणी असा इशारा देते.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.